नमस्कार मित्रांनो, तर हा आहे आपला दोन हजार तेवीसचा बैलपोळा. त्या बैलपोळ्याला आपण खूप धम्माल केली होती. बैलांना छान सजवून गावात हनुमानाच्या मंदिराला प्रदक्षिणा घालून मिरवणूक केली होती. तर ह्या वर्षी पण आपल्याला तसाच बैलपोळा साजरा करायचा आहे. चला तर मग.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे बैलपोळा. तुम्हा सर्वांना बैलपोळाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपल्याला पण बैलांना सजवायचं आहे आणि आता थोडं पावसाचं वातावरण झालं होतं त्याच्यामुळे, आणि सकाळ सकाळी आता जरा फ्रेश पण गार हवा सुटते. थोड्या वेळाने आपल्याला बैल पण धुवायचे आहेत आणि सायंकाळी त्यांची सजावट सुरू करायची आहे आणि गावात जाऊन त्यांना हनुमान मंदिरापाशी मिरवणूक पण राहील. तर आज तेच काम आहे आपलं. आणि आत्ता मी डाळिंबाच्या बागेत आहे. तर मित्रांनो, आत्ता आम्ही जातोय देवळाला. पल्लवीचं काही थोडे डॉक्युमेंटेशनचं काम आहे. त्यानंतर घरी येऊन आत्ता बैल धुवतच होते, बट मला नाही धुवायला भेटले. तेवढ्याचं काम झालं आणि येऊन लागलो तर आपण पण बैल धुवू चांगले. आणि पाऊस पण आज जरा आहेच, येतो ये जा करतोय. पल्लवी मागं बसली, घे पकड.
जबरदस्ती उठा के ले जा रहा है मुझे. मेरे साथ जबरदस्ती की जाती है डॉक्यूमेंटेशन के काम के लिए. मस्त वातावरण आहे. अं, आज मला जायचं आहे nashikला रिटर्न.
बैलांचे शिंगे साळून त्यावर कलर करायचा आहे. कलर व्यवस्थित लागावा म्हणून शिंगे थोडे साळून घेतोय. बैलजोडीची स्वच्छ आंघोळ घातल्यावर एकदम उठावदार व रुबाबदार दिसतात.
आता शिंगांना कलर लावायचा. कोणता कलर आहे? कोणता कलर आहे? ऑरेंज. भगवा आहे, भगवा.
बैलांच्या शिंगांना कलर लावल्यावर एकदम भारी दिसायला लागतात. टोकदार, लांबसडक, उठावदार दिसतात शिंगे.
चला याल जरा.
पोळ्याच्या दिवशी शेतकरी बांधवांचा उपवास असतो व सायंकाळी उपवास बैलांना नैवेद्य दिल्यावर सोडतो. बैलांना पुरणपोळीचा व धान्याचा नैवेद्य देतात. त्यानंतरच shetkari raja जेवण करतो. ताई व अक्का खापरावरच्या पुरणपोळ्या बनवताय. मला तर काही राहवलं नाही, म्हणून मी एक पुरणपोळी मनसोक्त खाल्ली. तर त्या दिवशी काठसाबर ह्या वृक्षाच्या साली सोलून ते गाडी, विहीर अशा शेतकऱ्याच्या अवजारांना बांधतात. त्यापासून एक सुरक्षा मिळते, अशी एक प्रथाच आहे. आत्ता तीन वाजले, बैल सजावटीची वेळ झाली, पण पाऊस काही थांबेना, म्हणून बैलांना पुन्हा शेडमध्ये बांधले आणि सजावटीचे आमचे काम पुन्हा सुरू झाले.
लाव पटपट लाव.
बैलांवर छान नक्षीकाम करून सजवले. त्यानंतर त्यांना आणलेले साहित्य म्हणजेच गोंडे, शेल या सर्व गोष्टी नवीन आणलेल्या त्यांना घातले. आज पावसाने एवढा जोर धरला होता की अजिबात थांबतच नव्हता. पाऊस थांबेपर्यंत बैलांना छान सजवून झाले होते. आता वेळ होती बैलांना गावामध्ये असलेल्या हनुमान मंदिराला प्रदक्षिणा घालण्यासाठी घेऊन जायची.
पाऊस थांबला, मग आम्ही निघालो.
चला मी येस गाडीवर, नारळ घे येस. हा नारळ ते की जाऊन. आता आम्ही जातोय गावामध्ये, बैलांची मिरवणूक घेऊन जातोय. ही आपली बैलजोडी चालत आहे पुढेच तू. हा तुम्ही चालू द्या ना पुढे, जोडी सोबत घ्या ना. चल तिकडं. हा हळूहळू चला. तू ये गाडीवर, मी घेऊन चाला थोडस पुढेपर्यंत. आमा इकडे पहा, हात द्या. हा तर मित्रांनो हा आहे आपला गावाजवळचा मळा आणि एक ते तिकडे डीपीकडे पण आहे आणि हा एक आहे. तर आता गाव इथून जवळच आहे. चला घ्या फेरा तर मारा तुम्ही. एक बैल आपला.
तो काय बंद आला.
मला तर जाऊ द्या, थांबा हो.
सर्व शेतकरी बांधव आपापल्या बैलजोड्या सजवून घेऊन आले होते. हा क्षण खूप उत्साही आणि आनंददायी होता.
नाही राहू दे, त्याच्या घरच काढू फोटो. तर आत्ता बैलांना हनुमान मंदिरामध्ये मिरवणूक केली आहे आणि आता घरी जातोय. घरी जाऊन त्यांना निवद वगैरे दाखवले जाईल पुरणपोळीचे. आज पुरणपोळ्या पण केलेल्या आहेत आपल्याकडे. आणि हे पा चिंगरले आता, हे फुल चिंगरले आता. <laughs> मामाला शांत नाही बसून देणार. त्यांनी सोडून दिला. थांब, मला पुढे जाऊ दे, मला पुढे जाऊ दे. बैल डायरेक्ट मोकळा सोडून दिलाय तो. आता डायरेक्ट घरी जाऊन शांत बसल तो.
घरी आल्यावर बैलजोडीचे व shetkari raja यांचे औक्षण करून वर्षभर राबलेल्या बैलांचे धन्यवाद मानून त्यांना चांगले आयुष्यमान देवाकडे मागतो.
इकडे बघ. ओ चला चला. बाप्पा कर.
अच्छा अच्छा कर देव बाप्पा. कर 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 बापा कर.
पोर्ट्रेटमध्ये काय कर बाप्पा कर.
विठ्ठल विठ्ठल, गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा. इकडे इकडे पाहू.
नाही राहत. आपण फक्त आपलंच
अनो बाप्पा कर.
विठ्ठल विठ्ठल कर. विठ्ठल विठ्ठल. तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ.
तर आज जेवणामध्ये पुरणपोळी, खीर, सारभात, कुरडई असा बेत होता.
इकडे बाप्पा कर.
तर मग कसा वाटला तुम्हाला हा बैलपोळा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि भेटूया आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.